क्लस्टर योजनेतील नवी घरे, दुकाने गहाण ठेवण्यास मंजुरी. ठाणे महापालिका हद्दीत किसननगर भागात सिडकोच्या माध्यमातून क्लस्टर योजना साकार होत असून महाप्रीत या शासकीय कंपनीला 2546 कोटींचे कर्ज घेण्याकरिता महापालिकेची जमीन आणि भविष्यात त्यावर उभ्या राहणाऱ्या वास्तू गहाण ठेवाव्या लागणार आहेत. यासाठी ना हरकत दाखला देण्यासंबंधीचा प्रस्ताव प्रशासकीय महासभेत मंजूर केला आहे. आता प्रस्ताव अंतिम मान्यतेसाठी शासनाकडे पाठवला जाणार आहे. ठाण्यातील निवासी व व्यापारी इमारतींचा या योजनेत पुनर्विकास होईल तेव्हा नवीन इमारती उभ्या राहिलेली जमीन व त्यावरील घरे ही गहाण ठेवलेली असतील. शहरात अतिधोकादायक मोडकळीस आलेल्या अनधिकृत इमारतींचा पुनर्विकास क्लस्टरच्या माध्यमातून सुरू आहे. या प्रकल्पासाठी 45 नागरी पुनरुत्थान आराखडे ठाणे महापालिकेनं तयार केले आहेत. महाप्रीत या शासकीय कंपनीच्या माध्यमातून ठाणे शहरातील टेकडी बंगला, हजुरी आणि किसननगरमधील उर्वरित भागात क्लस्टर योजना राबवण्यात येणार आहे. महाप्रीतने महापालिकेबरोबर सामंजस्य करार केला. किसननगर येथे नागरी पुनरुत्थान आराखडा क्रमांक 12 अंतर्गत येणाऱ्या URC क्रमांक 5 आणि 6 येथे क्लस्टर योजनेच्या अंमलबजावणीचं काम महाप्रीत कंपनी करणार. या प्रकल्पासाठी महाप्रीत HUDCO कडून 2546 कोटी रुपयांचे कर्ज घेणार असून त्यासाठी महाप्रीत पालिकेची जमीन गहाण ठेवणार आहे. तसा प्रस्ताव महाप्रीतने पालिका प्रशासनाला दिला होता. परंतु महाराष्ट्र महापालिका अधिनियमातील कलम अंतर्गत महापालिका महासभेला किंवा आयुक्तांना जमीन गहाण ठेवण्याचे अधिकार देणारी स्पष्ट तरतूद नाही आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
राज्यात अनेक घडामोडी घडतायत. अशातच आज मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्वाची बैठक पार पडली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांच्या वर्षा निवासस्थानी भेट घेण्यासाठी आले होते. या महत्वाच्या बैठकीला मनसे नेते बाळा नांदगावकर, आमदार राजू पाटील, मनसेचे माजी आमदार नितीन सरदेसाई, प्रवक्ते संदीप देशपांडे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर राज्य प्रशासनातील मुख्यमंत्री कार्यालयाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, गृहनिर्माण विभागाच्या प्रधान सचिव वल्सा नायर सिंह, जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, तर एसआरएचे मुख्य कार्यकारी अधिकारी महेंद्र कल्याणकर, तसेच गृह विभाग, वित्त विभाग, एमएमआरडीए आणि इतर विभागांचे अधिकारी उपस्थित होते. या भेटीमध्ये मुंबईतील बीडीडी चाळ पुनर्विकास, पोलीस वसाहतींचा पुनर्विकास तर घरांची उपलब्धता या विविध विषयांवर बैठक आयोजित करण्यात आली. यासाठी राज्य प्रशासनातील वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. उरण येथे यशस्वी शिंदे या तरुणीची झालेली हत्या हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे अशी मागणी राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. तर आरक्षण आणि जातीवाद या विषयांवर देखील राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे. राज्यात महिलांसंदर्भात निर्माण झालेला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, तर पुण्यात आलेला पूर, शहराचं नियोजन, वाढती बांधकामं, पाणी व्यवस्थापन आणि राज्यात रखडलेले महत्वाचे प्रकल्प या विषयावर देखील राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहेत. तर वरळी पोलीस कॅम्प निवृत्ती कर्मचारी भाडेवाढ समस्या, वरळी गोमाता नगर पुनर्विकास प्रकल्प, बुधवळ जिल्हा जळगाव पंतप्रधान आवास योजना यांसह अन्य विषयांवर राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहेत. तर उरण येथील यशस्वी शिंदे हत्या प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं अशी देखील त्यांनी मागणी केली आहे. उरण येथे यशस्वी शिंदे या तरुणीची हत्या करण्यात आली आहे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं अशी मागणी राज ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. यासह राज्यभरातील महत्वाच्या घटकावर या दोन नेत्यांमध्ये चर्चा पार पडली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील चरित्र ग्रंथाचा 7 ऑगस्ट रोजी ठाण्यात प्रकाशन सोहळा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आजवरचा जीवनप्रवास शब्दबद्ध करण्यात आलेला योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ, डॉक्टर अरुंधती भालेराव लिखित चरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा बुधवारी 7 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातील सदस्य आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतनमध्ये 7 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता हा प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे.
योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या चरित्र ग्रंथातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवनातील अनेक प्रसंग, घटना विस्ताराने मांडण्यात आल्या असून त्यांची कौटुंबिक वाटचाल, त्यांची जडणघडण, संघर्ष, कष्ट, त्यांचे राज्याच्या विकासातील योगदान या साऱ्यांचा लेखाजोगा या ग्रंथात मांडला. ग्रंथाली प्रकाशनाच्या माध्यमातून हा चरित्र ग्रंथ प्रसिद्ध होत असून शारदा एज्युकेशन सोसायटी, कोकण मराठी साहित्य परिषद यांच्याद्वारे हा ग्रंथ प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आलाय. या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, तर विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. कला, क्रीडा, साहित्य, प्रशासन आदी विविध क्षेत्रातील मान्यवर, राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, आमदार, खासदार व अन्य लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत हा ऐतिहासिक प्रकाशन सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती या सोहळ्याच्या निमंत्रकांकडून आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या जीवनावर आधारित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे यांच्या आयुष्याचा सगळा जीवनक्रम अगदी जन्मापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होईपर्यंत या पुस्तकामध्ये आम्ही कथेच्या रूपाने, नाटकाच्या फॉर्ममध्ये बांधायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे पुस्तक ग्रंथालीने प्रकाशित केलं असून या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ या 7 ऑगस्टला संध्याकाळी 5 वाजता ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे महाराष्ट्र राज्याचे नवोदित राज्यपाल यांच्या हस्ते आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, अजितदादाजी आणि अनेक मंत्रिमंडळाचे, साहित्यातले अनेक दिग्गज लोक यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे.
सर, नेमकं कशा प्रकारे या पुस्तकामध्ये संपूर्ण शिंदे साहेबांचं जे आहे?
मुळात एकूणच आपल्या ठाणेकरांना एकनाथ शिंदे माहीत आहेत. एकूणच त्यांच्या आयुष्याचा सगळा प्रवास देखील माहीत आहे. म्हणजे 2000 सालापर्यंतचे एकनाथ शिंदे आणि 2000 सालानंतरचे एकनाथ शिंदे अशी दोन रूपं आपल्याला ह्या पुस्तकामध्ये नक्कीच बघायला मिळतील. एक सर्वसामान्य बाळासाहेबांच्या विचाराने भारलेला, एक सर्वसामान्य आदरणीय दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला एक सर्वसामान्य मुलगा जो किसन नगरमध्ये जन्माला येतो, मुळात त्या सगळ्याचा प्रवास या पुस्तकामध्ये बांधायचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि एकूणच त्यांनी आयुष्यात जे जे काही संघर्ष केलेले आहेत, मग त्यांच्या शालेय जीवनामधले संघर्ष असतील, नोकरीसाठी म्हणून केलेले संघर्ष असतील, घरामधले पोट भरण्यासाठी म्हणून एक जबाबदार एक मोठा मुलगा म्हणून त्यांचे असणारे संघर्ष असतील, आणि हे करत करत आदरणीय दिघे साहेबांकडे आकर्षित झालेलं व्यक्तिमत्व. एक अतिशय महत्वाची गोष्ट मला तुम्हाला इथे सांगावीशी वाटते की त्यांना कधीही राजकारणामध्ये इंटरेस्ट नव्हता.
म्हणजे ज्यावेळी आदरणीय दिघे साहेब गेल्यानंतर या ठाण्याची जबाबदारी कोणी घ्यावी हा प्रश्न ज्यावेळी आला, त्यावेळी त्यांनी स्वतः असं वैयक्तिक माझ्याकडे कबूल केलेलं होतं की ढवळ सर, मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, मला दिघे साहेबांचं काम पूर्ण घेऊन जायचं आहे, मला जिल्हाध्यक्षामध्ये इंटरेस्ट आहे. असा हा एक व्यक्तिमत्व त्या पुस्तकामध्ये आम्ही आणण्याचा प्रयत्न केला आहे. मला असं वाटतं सगळेच जर टॉपिक मी जर इथे एक्सपोज करत जर बसलो तर माझ्या पुस्तकाच्या विक्रीवरती त्याचा परिणाम होऊ शकतो आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पुस्तक जावं अशी माझी भावना आहे.
पोलीस कुटुंबियांच्या विविध समस्यांचं निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र शासन गृह विभाग समन्वय समिती गठीत. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल अर्जुनराव दुबाले यांची सदस्यपदी नियुक्ती. पोलीस कुटुंबियांच्या विविध समस्यांसंदर्भात त्यांच्या कुटुंबियांकडून वेळोवेळी भेडसावणाऱ्या समस्या अडचणींबाबत शासनाकडे निवेदनं केली जातात. पोलिसांच्या कुटुंबियांना येणाऱ्या समस्या अडचणींवर विचारविनिमय करून तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीच्या सदस्यपदी राहुल दुबाले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस बॉईज संघटनेच्या वतीनं सातत्यानं पोलीस कुटुंबियांच्या समस्या मांडल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर राहुल दुबाले यांची महाराष्ट्र शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस कुटुंबियांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देणे, आरोग्य, घर तसेच विविध समस्या सोडवण्यासाठी ही समिती गठीत करण्यात आली असून आता पोलीस कुटुंबियांच्या समस्यांचं निराकरण होणार आहे.